नमस्कार, मी Arvind Athalye. गाथा गजाननाची मागच्या भागामध्ये आपण हे पाहिलं की काही मंडळी गुरुत्वाची बरोबरी करतात, पण महाराज समोर असताना महाराजांचा आवेश अंगात येण्याचे नाटक करणारी काही मंडळी होती, ते आपण कथा बघितल्या मागच्या. त्यामुळे गुरु जोपर्यंत तुम्हाला गुरुत्वापर्यंत बसवत नाहीत गुरुपदावर, तोपर्यंत आपण त्यांची जी काही वचनं असतील ती तंतोतंत पाळावी एवढी खबरदारी घेतली पाहिजे. एकोणीसशे पंधरा साली रंगनाथ महाराजांनी देह सोडला, ते समाधिस्थ झाले. लोकांना काही समजे ना एकदम कसं काय, मनात शंका उत्पन्न झाली. पुन्हा ते जागृत झाले आणि त्यांनी भजन म्हणण्याची आज्ञा करून पुन्हा लगेच समाधिस्थ झाले. अशा प्रकारचे चमत्कार संत मंडळी करत असतात. त्यानंतर दासगणू महाराजांनी पण रंगनाथ महाराज आणि गजानन महाराज यांची दोनदा भेट झाल्याचा उल्लेख केलेला आहे. पण दो-, या दोन्ही भेटी अबोल होत्या, त्यांना बोलण्याची गरज होती. त्यांची दृष्टी ही सर्व बोलत असे एकमेकांशी. संत मंडळींचं फार गुणगान एवढं करावं तेवढं कमीच आहे. मुके वळणाचे जाणे तो ज्याचे तोची जाणे असं वर्णन दासगणू महाराजांनी या संबंधी केलेलं आहे. तर सत्पुरुषांचे जे काही ढोबळमानाने अर्थ घ्यायचे नसतात, बिटवीन the lines असतात त्यांचं सगळं. तेच आपण थ्रूआउट गेल्या पूर्ण व्याख्यानमालेत बघतो आहोत की बिटवीन लाईन काय आहे. मुख्य कथानकापेक्षा म्हटलं आत आपल्याला काय घ्यायचं आहे हे जास्ती महत्वाचं आहे. त्यामुळे खऱ्या गुरुची कास धरावी असा भाग मागच्या व्याख्यानामध्ये आपण घेतला. मी मिलिंदरावला विनंती करतो की त्यांनी तो धागा पुढे सरकून आणखीन पुढच्या कथा सांगाव्यात.
सर्वांना माझा नमस्कार. काका तुम्हालाही माझा नमस्कार आणि समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराजांच्या चरणी साष्टांग नमस्कार करून आजच्या कथनाला आपण सुरुवात करूया. तर मंडळी, आपण पंधरा अध्याय पूर्ण केलेले आहेत गजानन विजय ग्रंथाचे आणि आज आपण सोळाव्या अध्यायामध्ये प्रवेश करतो आहोत. तर काय आहे सोळावा अध्याय? सोळाव्या अध्यायामध्ये पण सुरस कथा आहेत. आज कथाभाग आपण जास्ती करून पाहणार आहोत. तर सोळाव्या अध्यायाचं मंगलाचरण आधी आपण ऐकूया आणि मग कथेकडे वळूया. दासगणूंनी सोळाव्या अध्यायाच्या सुरुवातीला जे मंगलाचरण लिहिलंय ते अतिशय मार्मिक असं मंगलाचरण आहे की श्री गणेशाय नमः, जय जयाजी परशुधरा, हे जमदग्नीच्या कुमारा, परशुरामा परमेश्वरा, आता उपेक्षा करू नको.
तू सहस्त्रार्जुना ते दंडून केले द्विजांचे संरक्षण, ब्राह्मणांचा अपमान सहन झाला नाही तुला. आता मात्र डोळे मिटिसी कारे देवा ब्राह्मणांविषयी, काय आहे लागली तुसी गाढ निद्रा ये धवा. म्हणून डोळे मिटू नका, स्वस्थ ऐसे बसू नका, आणि बाणीचा प्रसंग देखा आहे हरी सांप्रत. तुझ्या वशिल्या वाचून अवघी कृत्ये आहेत क्षीण, आर्य संस्कृतीचे रक्षण होणे नाही तुझ्या विण. गजानन माया अघटित कोण जाणे तिज प्रत, महाराजांचा एक भक्त पुंडलिक नामे मुंडगावी. आता हे मंगलाचरणाला जोडून ही कथेची पहिली ओवी महाराज दासगणू महाराजांनी रचलेली आहे. तर आता पुंडलिकाची कथा आपण मागच्या एका एपिसोडमध्ये ऐकलेली आहे की पुंडलिक भोकरे, आता ह्याचा आणि महाराजांचा संबंध कसा आला, तर आपण ही कथा ऐकली की झामसिंग रजपूताच्या आग्रहास्तव महाराज मुंड गावाला आलेले आहेत त्यांच्या घरी, आणि त्यावेळेला झामसिंग रजपूतांनी जे काही संपूर्ण सोहळा आयोजित केला होता महाराज आल्या प्रित्यर्थ, त्या सोहळ्यामध्ये मुंड गावामधली अनेक लोक मुंड गावातले दर्शनाला येत होते तिथे, आणि त्याच्यामध्ये ज्यांच्या भाग्यामध्ये ही गजानन नामक मंगल सूचक अशी शुभसूचक शुभमंगल जी पावलं पडायची होती ज्यांच्या भाग्यामध्ये, ती मंडळी दर्शनाला आल्यानंतर कायमचीच गजानन महाराजांची झाली. महाराजांनी काय त्यांना असं म्हटलं नाही त्याला, या ये रे बाबा तूच माझा आहेस आणि बाकीचे कोणी माझे नाहीत, असं काही म्हटलेलं नाही. पण अंतरंगातून त्यांना ती खूण पटली होती, जरी सर्वसामान्य माणसं होती तरी सुद्धा, की हेच आपलं सर्वस्व आहे, हेच आपल्या चरणपादुका आपल्यासाठी ह्याच आहेत, हेच आपले सद्गुरू आहेत. अशा पद्धतीने ज्यांची भावना झाली होती त्याच्यामध्ये पुंडलिक भोकरे नावाचे जे गृहस्थ होते, म्हणजे त्यावेळेला गृहस्थ नव्हते कारण संसारी नव्हते, जवान तरण्या पोरा पोरगा होता असं महाराजांनी लिहून ठेवले दासगणू महाराजांनी. तर ते महाराजांकडे आकृष्ट झाले पुंडलिक भोकरे. तर पुंडलिक भोकरे सुद्धा त्यानंतर अंतरंग शिष्य झाले महाराजांचे, हेही लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे आमचे सवंगडी कोण ते आम्ही निवडून घेणार आणि त्या त्या पद्धतीने त्यांना आमच्यापाशी आणणार, असं जे सत्पुरुषांचं काही दिसतं आपल्याला एकंदर समीकरण किंवा एकंदर त्यांची कार्यपद्धती, त्या पद्धतीने ते त्या शिष्याला नकळत कळत नकळत आपल्यापाशी आणतात, त्याला दाखले देतात, त्याला चमत्काराच्या द्वारे काही काही गोष्टी समजवल्या जातात. काही जणांना चमत्कार सुद्धा दाखवले जात नाहीत, त्यांना अंतरीची खूण पटते आणि त्याच्यातनं हे सगळे शिष्य महाराजांच्या किंवा संत पुरुषांच्या जवळ येतात. त्यातले काही पूर्वपुण्याईनी इतके काही जोडले जातात सद्गुरूंशी की त्यांना अंतरंग शिष्य आपण म्हणतो. मग त्या अंतरंग शिष्य कोणते हे आपण पहिल्यापासून पाहिलेलं आहे या गाथा गजाननाची या कथांमधनं. तर त्याच्यामध्ये पुंडलिक भोकरे हे कालांतराने अंतरंग शिष्य झाले महाराजांचे. तर त्या पुंडलिक भोकरे मुंडगावामध्ये आहेत. त्यांचा नियम काय आहे की वद्य पक्षामध्ये वारी करायची शेगावची, आणि दर त्या वारीला जायचं, महाराजांचं दर्शन घ्यायचं, प्रसाद घ्यायचा आणि पुन्हा आपल्या गावी यायचं. हे त्यांचं चालू होतं, खंड पडला नव्हता. आणि आपण हेही पाहिलं पुंडलिक भोकरे यांच्या कथेमध्ये की त्यांना एकदा प्लेगची लागण झाली आणि मग त्यावेळेला ते म्हणाले की नाही बाबा, सगळीकडे असं जर वातावरण असेल तर त्यांचे आई वडील म्हणाले मग शेगावला जायचं का, तर त्यांनी सांगितलं नाही, वारीमध्ये खंड पडला नाही पाहिजे. आणि वारीसाठी निघतानाच त्यांना घरी कसकस आली, म्हणजे ताप अंगामध्ये शिरला आणि त्याच्यानंतर तो प्लेगचाच होता आणि मग बगलेमध्ये एवढा मोठा चेंडू, एवढा गोळा निर्माण झाला. कारण त्या प्लेगची जी काही लक्षणं असतात त्याच्यामध्ये ते हे एक प्रमुख लक्षण होतं की सांध्यावरती कुठेतरी असा सुजलेला असा गळवासारखा फार मोठा गोळा येतो. अर्थात आज हे सांगून खरं वाटणार नाही, कारण प्लेग हा पूर्णतः नामशेष झालेला आजार आहे. पण आपण त्याच्याही फर वरचा आजार म्हणजे कोरोना, त्या सगळ्यांनी आपण त्याला तोंड दिलेलं आहे. तेव्हा जे कोरोनाच्या वेळेला जे भयानक वातावरण होतं, अगदी तसंच वातावरण प्लेगची जेव्हा साथ यायची त्यावेळेला त्यावेळेला जिकडे तिकडे होत असे. आणि तो काळ कसा होता, संपर्काची साधनं नाही, विजेची सोय नाही, आत्तासारखं ऑनलाईन काहीच नाही. मग त्या काळामध्ये आणखीन अंधश्रद्धा इतकी काही प्रचंड होती आणि समाजामध्ये अज्ञान फार असल्या कारणाने त्यावेळेला सुद्धा इतकी लोक घाबरून जायची की प्लेग आला म्हणजे मरण, ह्याच्या पलीकडे दुसरं तिसरं सत्य काही नाही. मग पुंडलिक भोकऱ्यांना तो प्लेगची गाठ उठली त्यावेळेला त्यांनी वडिलांना सांगितलं की बाबा असं असं झालेलं आहे. तर ते म्हणाले की बाळा मग आपण वारीला नको जाऊया. ते म्हणाले नाही, वारी तर झालीच पाहिजे, बसत उठत कसं तरी जाऊया शेगावाला. आणि मध्येच जर मला मृत्यू आला, पुंडलिकाने बापाला सांगितलं, तर माझं प्रेत सुद्धा तू घेऊन शेगावला जा आणि महाराजांच्या समोर ठेव आणि त्यांना सांग की वारीसाठी येत होता पण वारी चुकवायची नाही म्हणून प्रेत मी आणलेलं आहे इथे. इतकी त्यांची तयारी झालेली होती मानसिक, कारण अवघ्या सगळ्या निष्ठा पुंडलिक भोकऱ्यांच्या महाराजांच्या चरणी.
एकवटल्या होत्या. आणि हे कारण काय, तर झामसिंग राजपूतांच्या भंडाऱ्यामध्ये किंवा त्यांनी जो सोहळा केला होता त्याच्यामध्ये पुंडलिक भोकरे यांनी प्रथमतः महाराजांचं दर्शन घेतलेलं होतं. तर मग पुंडलिक भोकऱ्यांचे वडील म्हणाले की बाळा मग जायचंय तर मग कसं करू, मग घोडं आणू का एक तुझ्यासाठी, की घोड्यावर तू बस, आम्ही दोघं तुझ्याबरोबर चालत येतो, शेगावला जाऊ, पालखी आणतो तुझ्यासाठी. ते म्हणाले काय नाही, पायी चालतच वारी झाली पाहिजे. आणि असं करत बसत उठत कसं तरी कणत उडत, कधी वाटेमध्ये ताप सणसणला जास्ती अंगात तर कुठेतरी वाटेमध्ये झाडाखाली आडवं पडत, असं त्या पद्धतीने ते शेगावला आले. आणि शेगावला आल्यानंतर महाराजांनी पुंडलिक जेव्हा दर्शनाला आला तेव्हा स्वतःचीच काख इतक्या जोरात दाबली हात घालून स्वतःच्याच काखेमध्ये, कारण पुंडलिकाच्या काखेमध्ये एवढा मोठा गोळा आलेला होता प्लेगचा. तर ते महाराजांनी स्वतःचीच काख दाबल्यानंतर तो प्लेगचा गोळा जागच्या जागी जिरून गेला. आणि पुंडलिकाच्या आईनी मातेनी नैवेद्य जेव्हा महाराजांना वाढला त्यावेळेला महाराजांनी त्या नैवेद्याचे दोन घास घेतल्यानंतर त्याचा ताप उतरला, त्याच्या अंगाचं कापरं गेलं, त्याच्या अंगामध्ये जो अशक्तपणा आलेला होता तो भरून निघाला, तो पहिल्यासारखाच ठणठणीत झाला. हा चमत्कार महाराजांनी तिथे केल्या पुंडलिक आला तेव्हा. आणि एकंदरच पुंडलिकाच्या असं लक्षात आलं की आपण जी पायी वारी करतोय वद्य पक्षामध्ये आता सुरुवात केलेली होती, तर त्या वारीचं काय पहिल्याच दोन तीन वाऱ्यांमध्ये फलित महाराजांनी या पद्धतीने मला दिलं. आणि मग निष्ठा तर होतीच, मग ती आणखीन दृढ झाली. पण मग कसं असतं की सद्गुरू सुद्धा अनेक वेळेला परीक्षा बघतात की आपला शिष्य आहे, आपल्याशी फार एकनिष्ठा आहे, पण त्याच्या निष्ठा किती प्रबळ आहे ते जरा हलवून खुंटा हलवून बघूया. ह्या पद्धतीने सद्गुरू त्यांच्या शिष्यांच्या परीक्षा घेत असतात. तर झालं असं की पुंडलिक भोकरे मुळातच आधी जन्मापासून लहानपणापासून भाविक वृत्तीचे होते आणि हे सगळ्यांना माहित होतं. पुंडलिक म्हणजे मुंड गावामध्ये, आता गाव किती असणार त्यावेळेला, सगळ्यांनाच सगळ्यांच्या घरचं सगळं माहिती, सगळ्यांचे स्वभाव माहिती, या पद्धतीने. तर त्या गावामध्ये मुंड गावामध्ये भागी ठाकरे नावाची एक बाई होती, भागाबाई. तर त्या भागाबाईची कुठेही कधीही कुठल्याही गोष्टीवरती अविचल निष्ठा कधी बसत नाही. म्हणजे आज आपण लोकांना म्हणतो की काय तुम्ही आज हा गुरु, उद्या तो गुरु, परवा तो गुरु, मग पहिला गुरु सोडला की दुसऱ्या गुरुला आपलंसं करायचं आणि पहिल्या गुरुला शिव्या द्यायच्या, असंही काही लोकांचे व्यापार चालतात. आजकाल तर फारच चालतात, कारण आज सगळंच काही आपल्या हाताशी आलेलं आहे, एका क्लिकवर आलेलं आहे, त्यामुळे हे सगळं चालतं.
आणि ऑनलाईन सगळं चालत असल्यामुळे प्रत्यक्ष जायला जरी जमलं नाही तरी ऑनलाईन कितीतरी लोक कितीतरी लोकांची दीक्षा घेतात, कितीतरी लोकांना गुरु मानतात, कितीतरी लोकांचे गुरुमंत्र ऑनलाईन घेतात. अर्थात ह्याच्यामध्ये ऑनलाईन हा शब्द अध्यात्मामध्ये नाहीच आहे मुळी. अध्यात्मामध्ये ऑनलाईन काही नसतं, अध्यात्मामध्ये सगळं ऑफलाईनच असतं. ऑफलाईन असतं ते अध्यात्म असतं, ऑनलाईन असतं तो व्यापार असतो, एवढं लक्षात ठेवून द्या. मग त्यावेळेला भागी ठाकरणीचा स्वभाव सुद्धा असाच होता की तिची निष्ठाच नव्हती एका ठिकाणी. आज पांडुरंग आवडला, उद्या गणपती आवडला, परवा भगवती आवडली, त्याच्यानंतर दत्तगुरु आवडले. निष्ठा तिची कुठेही एका ठिकाणी बसत नव्हती आणि त्या निष्ठा बसत नसल्यामुळे तिला असं वाटलं की अरे पुंडलिकानी त्या शेगावच्या येड्याचे पाय धरलेले आहेत, ते अतिशय चुकीचं आहे, तर आपण त्याला सजग केलं पाहिजे. या भावनेने ती एक दिवस पुंडलिकाला म्हणाली की अरे तू त्या शेगावच्या गजाननाला महाराजाला, त्याला गजानन महाराज म्हणतात, त्यांना तू गुरु केलंयस, पण तुला काही अक्कल वगैरे आहे की नाही? अरे तो कसला गुरु? तो वेडा पिसा नंगा धूत आहे, तो वाटेल तिथे फिरतो, वाटेल त्या गटाराचं पाणी पितो, वाटेल त्याच्या हातचं खातो, त्याला कोणताही विधी निषेध नाही, सदैव गांजा धुनकत असतो, त्याला कसला आलाय विधी निषेध? आणि तो कसला तुझा गुरु? त्यांनी गुरु म्हणून तुला नेमकं दिलं तरी काय? तुझा ताप बरा झाला, तुझ्या प्लेगची गाठ निमाली, म्हणजेच हा कावळा बसायला फांदी मोडायला हा घटना घडलेली आहे, त्यांनी काहीच केलं नाही. मग हा काकतालीय न्याय आहे, त्या काकतालीय न्यायाला धरून तू जर म्हणशील की ते माझे सद्गुरू आहेत तर ते चुकीचं आहे पुंडलिका, एवढं लक्षात ठेव. पण गुरु कसा असा पाहिजे? तिने त्याला गुरूंची लक्षणं सांगायला सुरुवात केली. गुरु असावा महाज्ञानी, चातुर्य शास्त्र चिंतामणी. आणि गुरु कसा पाहिजे? सोळ ओळ अतिशय कडक पाळणारा, संध्या व्रत अनुष्ठान करणारा आणि मंत्राचे पाठ करणारा असा गुरु पाहिजे, ज्याच्याकडे मुळातच आधी आध्यात्मिक शक्ती आहे असा गुरु करायला पाहिजे. आणि मग गुरु कसा पाहिजे की तो सत्ववृत्तीचा पाहिजे, त्यांनी कोणाच्याही हातचं खाता कामा नये, त्यांनी कडक नियमबंधनामध्ये राहिलेला असल्या कारणाने त्याच्या अंगामध्ये जी शक्तीचा प्रादुर्भाव असतो, शक्तीचं संचरण असतं, ते फार तयारीचं असतं. मग असा गुरु जर तुला लाभला तर तुझ्या आयुष्याचं कल्याण होईल. त्या नागव्याला कसला तू तुझा गुरु मानतोस? असा तिने बुद्धिभेद करायला सुरुवात केली. तेव्हा पुंडलिक म्हणाला, नेमकं तुला म्हणायचंय काय?
तर ती म्हणाली की उद्या अंजनगावाला केजाजींचे जे शिष्य आहेत त्यांचं कीर्तन आयोजित केलेलं आहे आणि त्यांना दुसऱ्यांना दीक्षाधिकार द्यायचा अधिकार आहे. आपण त्या केजाजींच्या शिष्यांना उद्या जाऊन गुरुपद त्यांचं स्वीकारूया, आपल्याला आपण त्यांना शिष्य आपले आपण त्यांचे शिष्य होऊया आणि उद्या त्यांच्याकडनं तू दीक्षा घे, मंत्र घे आणि असं ती सांगितलं त्याला. आणि ती म्हणाली मी सकाळी येते बरं का, आपण पहाटे पहाटे लवकर निघू, कारण तुझी मुळातच सात्विक आणि आध्यात्मिक प्रवृत्ती आहे, तर तुला योग्य मार्गाला पोहोचवणं, योग्य दिशा दाखवणं हे मला माझं कर्तव्य वाटतं, असं भागी ठाकरणींनी त्याचा बुद्धिभेद, आपण म्हणतो ब्रेन वॉश आजच्या काळामध्ये, तसा ब्रेन वॉश केला. आता हे भागी ठाकरणीचं भाषण ऐकून पुंडलिकाचं चित्त घोटाळलं, कारण सत्व प्रवृत्तीचा होता तो, वस्ताद आणि लबाड स्वभावाचा नव्हता. त्यामुळे त्याला असं वाटलं की ठीक आहे, बघूया तर जाऊन अंजनगावला की काय ते केजाजीचे शिष्य त्यांचं कीर्तन आणि ते कोणती दीक्षा देतात, आणि जर का त्यांनी मला दीक्षा दिली तर ते आपोआप माझे दीक्षागुरू होतील वगैरे वगैरे. त्याच्या मनामध्ये अक्षरशः ह्या सगळ्या विचारांचा कल्लोळ निर्माण झाला. आणि मग ठरलं उद्या अंजनगावला पहाटे पहाटे निघायचं, पायी पायी जायचंय आणि मग तिथे जाऊन त्यांचा गुरुमंत्र घ्यायचा, दीक्षा घ्यायची, त्यांना गुरु करायचं. एक लक्षात घ्या, भागी ठाकरणीचं कसं होतं की त्यांना गुरु करू आपण, गुरु म्हणत नाहीयेत आम्ही तुम्हाला करून घेतो शिष्य म्हणून, हीच त्याला सांगतेय. आणि मग हे सगळं भवती न भवती झाली, विचारांचं सगळं रसायन अगदी खवळायला लागलं आतमध्ये की जाऊन तर बघूया. आणि अशातच पुंडलिक मग सगळं रात्री जेव्हा झोपला तेव्हा त्याला एक स्वप्न पडलं आणि स्वप्नामध्ये एक अजानुबाहू नग्न असा दिगंबर पुरुष उभा राहिला आणि तो काय म्हणला त्याला की का रे पुंडलिका, म्हणे उद्या अंजनगावाला चाललास काय, मग जातोस तर जा बाबा, अंजनगावाला जा, पण एक लक्षात ठेव, त्याच्याकडे जाऊन तो तुला काय करणार, तर तुझ्या कानामध्ये मंत्र देणार. मग म्हणे एक लक्षात घे की कोणीही कानामध्ये काहीही सांगितलं म्हणून तो तू कधी गुरु होतो का? अरे लोक व्यवहारामध्ये सुद्धा कान गोष्टीला कितीतरी करतात, इकडे आम्ही सांगतो काय ते. मग व्यवहारामध्ये लोक एकमेकाच्या कानाशी लागून जे काही सांगत असतात त्यावरून ते काय एकमेकाचे गुरु होतात का? मग जायचं असेल तर जा, त्याच्याकडे किती काय आहे ते तुला तिथं गेल्या गेल्या लगेचच कळेल. कानात काही बोलला म्हणून का तो गुरु झाला, लोक कानगोष्टीला कितीतरी करतात, असं महाराजांनी त्याला सांगितलं.
तर पुंडलिकाला काही कळेना, कारण स्वप्न तर सत्य चाललेलं आहे, अक्षरशः लाईव्ह आपण म्हणतो दर्शन, तसं चाललेलं आहे. आणि मग महाराज म्हणाले की कुठेही जाऊ येऊ नको, तुला मंत्रच हवाय ना, तू कान इकडे कर, मी तुला मंत्र देतो. आणि मग त्या स्वप्नामध्ये त्या दिगंबर पुरुषांनी त्याच्या कानामध्ये गण गण असं मोठ्यानी शब्द केला, हाच तुला मंत्र दिला असं महाराजांनी. म्हणजे ते गजानन महाराजच होते, रूप वेगळं धारण केलेलं होतं म्हणून पुंडलिकाला ओळख पटली नाही. मग हा मंत्र दिल्यानंतर एकदम आंतर जागृती झाली आणि त्याच स्वप्नामध्ये तेव्हा तो निरखून पाहायला लागला. तेव्हा त्याला असं जाणवलं की अरे हा दिगंबर पुरुष दुसरं तिसरा कोणी नाही, हे तर आपले साक्षात शेगावचे गजानन महाराज आहेत. आणि मग तो भानावर आला पूर्णपणे स्वप्नामध्ये त्या, आणि थांबला क्षणभर. तेव्हा महाराज म्हणाले, आणखीन तुला काय आस आहे ती सांग, मी तुझी आस पुरवतो, मंत्र तर तुला दिलाय आत्ताच. तर पुंडलिकाने त्यांना सांगितलं की महाराज, तुमच्या पादुकांचं निरंतर पूजन करावं अशी माझी मनीषा आहे, तर तुम्ही मला तुमच्या पादुका नित्यपूजेसाठी द्या. तर महाराजांनी पायातल्या पादुका काढल्या आणि त्या स्वप्नातच त्याला दिल्या आणि त्या म्हणा ते म्हणाले की हे ह्या घे पादुका आणि त्यांचं पूजन नित्य करत जा. स्वप्नामध्ये पादुका स्वीकारल्या पुंडलिकाने आणि त्याला जाग आली. जाग आल्यानंतर स्वप्न तर सगळं विरलं. बरं, त्या स्वप्नामध्ये जो मंत्र मिळालाय तो तर लख्खा आठवत होता आणि ते शेगावचे महाराजच होते हे त्याला पटलेलं होतं. आणि मग त्या स्वप्नानंतर त्याला पुन्हा झोप आली नाही. ब्राह्ममुहूर्त झाला, पहाट झाली आणि भागी ठाकरेण आली की चल बाबा, मोक्ष गुरु करायचंय ना तुला आता, तर आता आपण जाऊया. हळूच हळूहळू उजाडेल आणि त्या सूर्यप्रकाशामध्ये किंवा त्या उषःकालाच्या प्रकाशामध्ये मोक्ष गुरुकडे जाण्याची वाट दिसायला लागेल, आपल्याला अंजनगावला जायचंय. तर पुंडलिकाने तिला निक्षून सांगितलं, हे बघ भागाबाई, मी काही तुझ्या बरोबर आज येत नाही.